हाय, बोला. हॅलो. मी छान आहे, तुम्ही कसे आहेत सांगा. मला मराठीत बोला, इंग्लिश येत नाही हो एवढं. मी का नांदेडहून बोलते.
जाऊ दे, कोणीची हॅलो. मेरा मेरा चांद. यूट्यूबवर नुसतं भंगार साबण आहे.
आओ. नाही बापू, नाही आली. तुला आली सांगते की मी आली नाही ना. रामकृष्ण माऊली, रामकृष्ण हरी माऊली ताई, नमस्कार नमस्कार. कसे आहेत तुम्ही? छान आहे. बालाजी दादा आणि विकास दादा, स्वागत आहे ताई. लाईक डन, धन्यवाद विकास दादा. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे, क्रांतिकारी निळा कडक. जय भीम, जय भीम, जय भीम तुम्हाला सुद्धा. आणि कसे आहेत सांगा दादा. विकास, खूप दिवसांनी आले तुम्ही लाईव्हवर माझ्या. आता काय माझ्या लाईव्हवर कोणी जास्त येईना झाले पहिल्यावानी. आता लाईव्ह आपली थंड आहे एकदम. मला ओळखलं का? हो ना विकास दादा, तुम्हाला कसं बरं इसरल माणूस, सांगा बरं तुम्ही. भावाला बहीण विसरती का सांगा बरं? भावाला बहीण विसरती का कधी सांगा. जेवण झालं का? हो, जेवण सकाळीच केले. तुमचं झालं का जेवण? का बरं? 2:18 झालेत ना. होत आहे, जेवण झालं आहे. हो का दादा? बरं बरं.
सर्वांनी पटापट लाईक करा आणि छान छान कमेंट करा. नाही ना विकास दादा, सहाच आहेत. आता लाईव्हला कोणी येणार आहे जास्त पहिल्यासारखं. ट्रेंड संपला लाईव्हचा. अवघा आता ते आहेत थकबाकी असं म्हणण्यासारखं. आणि प्रभाकर दादा आले आहेत. हाय ताई, नमस्कार नमस्कार. जय भीम, जय आदिवासी दादा. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. आणि कसे आहेस दादा तुम्ही? मजा येत नाही ना? हो ना, तेच तर म्हणाले ना ओके दादा, आता काहीच नाही. ताई जिवंत आहे बरं. हो दादा, असं का बोलताय? जिवंत आहे असं का बोलताय प्रभाकर दादा? तसं बोलू नका. का बरं असं म्हणताय? असं बोलायचं नसतं बरं. तात्या दादा नमस्कार. मग काय, तू तर विसरली गेली की नाही दादा? तसं कसं होईल विसरले? तुमचे रोज मेसेज बघते ना मी. एक दिवस जायचं आहे. हो ना, ते तर आहे बघा. विकास दादा, कोणालाच ते असं अटळ आहे आपल्याला. दुसरं काय असो का नाही असो, आता ती गोष्ट आपल्याला अटळ आहे की जायचंच आहे आपल्याला एकदा ना एक दिवस असं. ते घेऊनच आलेलो आहोत आपण की जायचंच आहे आपल्याला. घरी कसे आहे सगळे? घरातील लहान मोठे ताई? सगळे छान आहे तुमच्या आशीर्वादाने सगळेच्या. आणि तुम्ही सांगा कसे आहे काय नाही. तुमचे मॅसेज रोज बघते मी. आणि जेवण झालं का नक्की सांगा प्रभाकर दादा, तात्या दादा. लाईक कमेंट्स करा पटापटा सगळ्यांनी म्हणत आहेत. एक दिवस जायचं आहे, सर्व वर्षाच्या हातामध्ये आहे. हो, एकदम बरोबर. ताई मी पण मजेत आहे. हो का दादा? छान, असंच मजेत राहा एकदम. 5 नंबर लाईक केल्याबद्दल खूप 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 धन्यवाद तात्या दादा. कशा असतात मेसेज ताई? एकदम भारी, एकदम इथे लागतात, मनातून असतात ना, मनाला एकदम भारी. मी आला की आधी बघत असते. आणि मन अति सुंदर. हॅलो बोला, हॅलो. खूप दिवसांनी आले तुम्ही बी. आणि कोणीही अमर होऊन नाही आले. हो ना विकास दादा, कोणीच आलं नाही. किती वर्ष जर राहिलं ना, त्याला जायचंच आहे. <laughs> मागं पुढी कोणालाच राहायचं नाही, मागं पुढे जायचंच आहे सगळ्यांना. कोणी आज जातं, कोणी उद्या जातं. गेले का सगळेच? जाताना सांगत जा तरी बाप्पा, आम्ही चाललो म्हणून बाय म्हणत जा, नाही तर मी बडबड.